निंबवडे झेडपी गटात हाय व्होल्टेज लढत होणार.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागल्याचं दिसत आहे. सगळीकडेच इच्छुकांच्या तयारीला जोर आला आहे. झाडून सारे इच्छुक कामाला लागलेत. आटपाडी तालुक्यातील निंबवडे गटाच्या निवडणुकीची सध्या सोशल माध्यमात जोरदार चर्चा आहे. निवडणूक लागण्याआधी सोशल मीडियाच्या माध्यमातून निवडणुकीला रंग चढल्याचं दिसून येत आहे. एकूण रंगारंग पाहता निंबवडे गटातील जिल्हा परिषदेची निवडणूक हाय व्होल्टेज होणार असल्याचं चित्र आहे. या गटातील इच्छुकांनी आतापासूनच रान उठवायला चालू केल्याचं दिसत आहे. या गटात भाजपचे आमदार गोपिचंद पडळकर यांच्या वहिनींची उमेदवारी असणार आहे, तर त्यांच्या विरोधात प्रसिद्ध I R S अधिकारी सचिन मोटे यांच्या पत्नी विद्याताई मोटे या मैदानात उतरणार आहेत. सचिन मोटे आणि विद्याताई मोटे यांनी गेल्या दोन वर्षात निंबवडे गटात व एकूणच आटपाडी तालुक्यात आपल्या कामातून चांगली छाप पाडली आहे. त्यांनी चांगले संघटनही बांधलं आहे. गावागावात त्यांचा गट निर्माण केला आहे. अनेक तरुणांच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच अनेक मुलांना स्पर्धा परीक्षेसाठी मोफत अभ्यासिका सुरू केली आहे. युवा वर्गात सचिन मोटे आणि विद्याताई मोटे यांची चांगलीच क्रेज आहे. त्यामुळे निंबवडे गटातील जिल्हा परिषदेची निवडणूक पडळकर व मोटे यांच्यातच होणार. तसेच ही निवडणूक कमालीची चुरशीची व लक्षवेधी ठरणार आहे. गेल्या काही दिवसात सोशल मीडियात या दोन गटात तुंबळ युद्ध सुरू असल्याचं चित्र आहे. पडळकर गटाकडून भाजपचे अनेक नेते, मंत्री पाचारण केले जात आहेत. विद्याताई मोटे यांची उमेदवारी सध्या चर्चेत आहे. या गटात निंबवडे, कामत, उंडेवाडी, वाक्षेवाडी, अनुसेवाडी, गवळेवाडी, शेंगेवाडी, बनपुरी, बाळेवाडी इत्यादी गावे येतात. अख्ख्या जिल्ह्यात सर्वाधिक चुरशीची व लक्षवेधी लढत निंबवडे गटातील मोटे व पडळकरांचीच होईल अशी चर्चा आटपाडी तालुक्यात आहे.